आकाशवाणी नागपूर, समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नूतन भारत विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय विदर्भ साहित्य संघ, नागपूर महानगरपालिका शिक्षण विभाग नागपूर कनिष्ठ महाविद्यालयीन मराठी विषय शिक्षक महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 3 दिवसीय राज्यस्तरीय मराठी भाषाप्रेमी शैक्षणिक साहित्य संमेलनाचं आज उद्घाटन होणार आहे. कविवर्य सुरेश भट सभागृह, रेशीमबाग येथे सायंकाळी 6 वाजता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते उद्घाटन होणार असून मराठी सिने कलावंत अंकुश चौधरी यांच्या विशेष उपस्थितीत हा कार्यक्रम होईल. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी भाजपनं 29 उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली आहे. माजी आमदार कपिल मिश्रा यांना करावल नगरमधून, हरीश खुराणा यांना मोतीनगरमधून आणि आम आदमी पक्षातून भाजपमध्ये सामील झालेल्या प्रियंका गौतम यांना कोंडलीमधून उमेदवारी देण्यात आली आहे. यापूर्वी पक्षानं 29 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली होती. अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी इथं आज भारतीय जनता पक्षाचं अधिवेशन होत आहे. यासाठी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे सर्व मंत्री, खासदार, आमदार, पक्षाचे पदाधिकारी तसंच जिल्ह्यातील कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. संध्याकाळी केंद्रीय मंत्री अमित शहांच्या भाषणानं या अधिवेशनाचा समारोप होईल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मुंबई, ठाणे, पुणे आणि नागपूर महानगरपालिकांसह इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवेल असं खासदार संजय राऊत यांनी म्हटलं आहे. ते काल मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. पक्षाची ताकद जाणून घेण्यासाठी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी कोणत्याही युतीशिवाय या निवडणुका लढवण्याचा सल्ला दिला आहे, असंही राऊत यांनी म्हटलं आहे. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या सर्व आरोपींविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंध कायदा लागू करण्याचे आदेश राज्य सरकारनं दिले आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांनी काल याबाबत माहिती दिली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.